आणि पुढची वाटचाल काय असणार आहे?
आज नाशिकला जिल्ह्यातला सगळा मराठा समाज स्वतःच्या मुलासाठी आणि जातीसाठी एकत्र येणार आहे. शेवटी आतापर्यंत पक्ष आणि पक्षाचे नेते खूप मोठे केले, आता मुलं आणि जात मोठं करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातला सगळा मराठा समाज आपले एकजूट एकत्र येऊन ताकद दाखवणार आहे. आपले न्याय मिळावा, या राज्यात शांतता राहिली पाहिजे म्हणून आज नाशिक जिल्ह्यात प्रत्येक जे टप्पा पाडतो आम्ही, शेवट त्यांचा समारोप नाशिकला आहे. पहिल्या टप्प्यातला समारोप हा संभाजीनगरला होता, त्यामुळे आता नाशिककडं लगेच निघालो.
आज शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाने दौऱ्याची सुरुवात होती. काय साकडं साईबाबांना आरक्षणासंदर्भात?
दुसरं काय, यांना सद्बुद्धी द्यावी. शेतकरी अडचणीत आहे, गोरगरीब अडचणीत आहे, समाज अडचणीत आहे, समाजाचे प्रचंड प्रश्न आहेत, ते सोडवण्याची सद्बुद्धी द्यावी. ही साईबाबांच्या चरणी साकडं घातलं जाणार आहे.
साईबाबांनी नेहमी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिलेला आहे. आपण इतक्या दिवस सरकारवर श्रद्धा ठेवली, आरक्षण मिळालं नाही, आता सबुरी कुठपर्यंत सबुरी राहणार आहे?
29 तारखेपर्यंत बघू, 29 तारखेला निर्णय घेऊ काहीतरी.
तुम्ही काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाही तरी 19 जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू. त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की मनोज जरांगे जे आहेत ते फक्त आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षणाचे जे ते सगळं आंदोलन त्यांचं सुरू आहे त्या आंदोलनावर फक्त ते स्वार होऊन आता मजा लुटतायत.
त्याला नाही कळायचं. फुकट मागच्या दारातून आमदार होणाऱ्याला समाजाच्या आक्रोश नाही कळायचं आणि त्याला मी काय करतो हे कळणार बी नाही. त्याची पुरी हयात जाईल. कारण फडणवीसचे नाही हात टेकले तर हे कोण आहे, हे कोण आहे, हे लोकांच्या मतावर, मराठ्यांच्या मतावर निवडून येणारं, हे आमदार होणारं, मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे आणि व्हायचे, याला नाही कळणार. ते पागल झालेले आहे, त्याला काहीच कळणार नाही आहे. आमचं म्हणणं काय आहे, आमचं आंदोलन कशासाठी आहे. 12 महिने बस बरं म्हणा तू आंदोलन करीत, मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत. 12 महिने फक्त बस, 12 जाऊ दे तू 2 महिने फक्त माझ्यासारखं बस, मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात, समाज काय बोलतोय. जरा खेड्यात ये बरं, थोडं खेड्यात ये फक्त आणि भावना जाणून घे मराठ्यांच्या काय म्हणणं आहे, आरक्षण पाहिजे का नाही. उगा बोलवतो म्हणून बोलवतो, त्याचे देवेंद्र फडणवीसच्या भाकरी खातो म्हणजे काय इकडं मराठ्यांची गद्दारी करायला लागला काय? काय बोलावं त्याला थोडंसुद्धा अक्कल नाही आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार आणि विरोधक हे मराठ्यांना, मनोज जरांगे पाटलांना झुलवत ठेवताय असं वाटतंय तुम्हाला?
म्हणूनच आम्ही 29ला निर्णय घेणार आहे. आज 12 महिने झाले आंदोलन सुरू आहे. जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकरसारखे हे भंगार क्वालिटीचे आमदार हे मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले. काय भावना आहे समाजाची सांग ना तो आहे देवेंद्र फडणवीसला, लय तुला एवढा पोळ काय ना त्याचा, आम्ही बोलतो त्याला सांग जाऊन. 12 महिने झालेत म्हणा माझ्या जातीचे मराठी लोक बसलेत, त्यांच्या जरा भावना समजून घे म्हणा, सांग त्याला, सांग ना. तो एवढीच चल, तो आणि त्याचं एक ताट आहे ना दोघाचं, एका ताटात जेवतात. मराठीचे लोक बोलल्यावर तुला लई वाईट वाटतं, म्हणजे आईबापाला बोलल्यावर जसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं. याचे आईबापा खरा समाज असला पाहिजे, याला हे वाईट नाही वाटत. मग सांग ना तिथं जाऊन, 12 महिने झाले त्यावर लोक बसले आहेत, त्यांचे काय हाल आहेत, आपल्या सरकारनं त्यांना हाणलंय, परत केसेस केल्यात खोट्या, जरा सांग दे म्हणा ते आरक्षण आहे ते. हा दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला. दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला. दिलंय तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिलंय, तुमची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली, तिने गॅजेट लागू केलेत, मग तुम्ही का बोलता? मग ठीक आहे, हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्तेकडे जायची वेळ आली ना.
छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, त्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो.
सरकार एकीकडून सांगताय,
मात्र जे मराठी आहेत, जसे राणे असतील किंवा इतर मराठी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचाही आतून विरोध आहे, काही स्पष्टपणे बोलताय.
नाही नाही, मला वाटत नाही तसं, की कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बळच बोलायला लावलं असावं त्यांना. कारण राणेसाहेबांचं त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही. मी प्रत्येक वेळेस दादा आणि सन्मान शब्द वापरतो. हा काय जरी कोणी काय बोलत असेल किंवा आम्ही बी, तर ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो, परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही, कारण वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, तरी आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानानं बोलतो. पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, राज्यातले लोक सन्मान देत आहेत, दादा म्हणतायत, तर मग आपण बी थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, आपण नाही बोलायला पाहिजे, हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही तर त्यांचा सन्मानच करतोय, सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि बाकीचे जे बोलतात ना, यांना समाजाचं देणं घेणंच नाही. ह्या बाकीच्यांना, यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे आणि पक्ष पाहिजे, जात फीत काही नको यांना, जातीचे लोक पण नको यांना, आमदार व्हायचे गोड बोलून त्यांच्याकडून, बस एवढंच त्यांचं काम आहे.
सरकार म्हणताय की आम्ही सगळं काही दिलंय.
मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांची दुटप्पी भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हणलंय, कसं बघताय?
आणि यांचे लय सरळ आहे होय, यांची एक टप्पी आहे का? 11 महिने झाला आम्हाला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देतो म्हणलं, 4 दिवसात केसेस मागं घेऊ म्हणले होते, आज 12 महिने होते 29 तारखेला. यांचे लय सरळ भूमिका आहे का? ते तर नाही तर तो धडाचे जनतेला माहिती आहे ना, त्यांनी वाटोळं केलंय म्हणून तर लोक तुम्हाला मागतात ना. तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचारांचे निघालात, त्यांच्यापेक्षाही आम्हाला तर समाजाला माहीतच आहे ना आमचं कोणी वाटोळं केलंय, आमचं 16% आरक्षण कुठं गेलं सगळं समाजाला माहिती आहे. त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही, त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे निघालात तुम्ही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठा समाजाचे मंत्री तुमच्या सोबत नाहीये?
राणेंचा आपण
दोन्ही नाही, महाविकास आघाडी नाही, मंत्री नाही, फंत्री नाही, कोणीच नाही, सरकार नाही, कोणी नाही, यांना फक्त मराठ्यांचं वाटोळं करायचे आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायची. पण जे जे मराठ्याचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतायत ना, त्यांचा मराठी ह्यावेळेस कार्यक्रमच लावणार आहे. बोल म्हणा तुला काय बोलायचं ते,
विखे पाटील म्हणाले होते की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही.
निवडणुका जवळ आल्या आहे,
कळन त्यांना, कळन त्यांना, आहे का नाही?
निवडणुका जवळ आल्या आहे, आचारसंहिता लागते, त्यात आता सर्वपक्षीय बैठकीचा फार्स केला जातोय का?
नाही
ह्याच्या आधी बैठकीचं आयोजन केलं गेलं, काही नेते त्या बैठकीला गेले नाही.
वेळ मारून न्यायचा आणि मराठ्यांना येड्यात काढायचं, हे डाव आहे. एकदा महाविकास आघाडीने बैठक बोलवायची, एकदा महायुतीने बोलवायची, एकदा त्यांनी जायचं नाही, एकदा यांनी जायचं नाही आणि वेळ मारून न्यायचा, एवढंच काम आहे त्यांचं.
दादा, आपण नितेश राणे किंवा राणेचा जो आपण सन्मान करताय, मात्र ज्या जरांगे पाटलांनी हाडाची काडे करून मराठा समाजासाठी एक संघर्ष उभा केला आहे त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं आधुनिक जिना आहेत ते.
नाही ते काय त्या पोराला नाही किंमत देत आम्ही, ते हेंगडं त्याला कोण विचारतं काय. मी निलेश साहेबाला 3-4 वेळेस सांगितलं आणि आजसुद्धा सांगतो की मी राणे परिवाराचा सन्मान करतो, तुमचं काही ना काहीतरी योगदान आहे, वय मोठं आहे, त्यांना समजून सांगा, त्यांना समजून सांगा की मी त्यांचा सन्मान करतोय, मी त्यांना एक शब्दही बोललेलो नाही. तुम्ही बळच कसं काय बोलता मला? आणि बळच बोलल्यावर मी कसं काय सोडील, मी कसं काय सोडील? मी तुम्हाला शब्द वापरलाच नाही तरी तुम्ही मला बोलताय. मी मग आता कोणी असू देऊ, आता कारण नसताना मी जर त्यांना बोललो तर ते बोलणारच ना मला. तसं तुम्ही कारण नसताना मला आणि माझ्या समाजाला बोलायला लागला, तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊ नका. आणि मराठा समाजालाही विनंती माझी, ते पोरा फिराचं सोडून द्या, पण वैयक्तिक दादांचं समजा मोठे राणे साहेबांचं वय बघता त्यांना बोलताना तारतम्य सगळ्यांनी पाळत जा. हे म्हणजे समाजालाही माझं सांगणं आहे की चला वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, त्यांच्याबद्दलचं थोडं आदरस्थान सन्मान ठेवला पाहिजे. पण त्यांनी सुद्धा हे सन्मान शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. त्यांनी बी बारीक लेकरासारखं मग बोलू नये कुणीकडे सुद्धा. हा, आम्ही आमच्या समाजाच्या पोराला सांगितलं की पोरांना त्यांचं बोलणं वेगळं आहे, परंतु दादांना बोलताना थोडं समाजातल्या पोरांनी सुद्धा विचारपूर्वक बोलत जा, कारण शेवटी वयानं मोठा माणूस आहे आणि अनुभव आहे, समाजासाठी काही ना काहीतरी केलेलं आहे. त्यांना बोलताना थोडंसं व्यवस्थित बोलत जा, सन्मान ठेवून. पण मीही सन्मान करतो दादांचा, याचा अर्थ दादांनी सुद्धा म्हणजे राणे साहेबांनी सुद्धा शब्द तोलून मापून त्यांनी वापरले. त्यांनी बारीक पोरासारखं बोलल्यावर कोण त्यांना त्यांचा मुलायजा ठेवी. त्यांनी सुद्धा सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्यावा आणि देवेंद्र फडणवीसची बाजू ओढू नये, समाजाच्या बाजून राहावं.
आज नाशिकमध्ये थोडीशी शांतता राहिली आहे. भुजबळांच्या घरी पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
त्याच्या घरी काय लावायचं आहे?
पोलिसांनी बंदोबस्त वाढवला.
अरे काय करायचं त्याच्याकडे? आम्ही डुकून बघणार नाही त्याच्याकडे, तिकडे हुंगून सुद्धा त्याच्याकडं. हां, ते दारात त्याचा कुत्रं तरी मुतन का तिथं? त्याचं आमचं काय गुतलं त्याच्यापाशी जायला तिथं तिकडं. तसं ते असा खुर्ची टाकून जरी बसला ना रोडवर तरी पोरं इकडं मुंडका करते ना. हां, त्याच्याकडे ते बघायला की तर तोंडी का ते ज्या ज्या पक्षाचं जाईन त्याचं वाटलं झालेलं आहे. आपशे कोणी
मराठा आरक्षणाबाबत तुम्ही आता साई दर्शन घेणार आहात, साईबाबांना काही प्रार्थना करणार आहात?
करतो आता गेल्यावर साईबाबा की जय सद्बुद्धी द्या यांना, या सरकारला आरक्षण द्यायसाठी, नाही तर पाडणार आहेत साईबाबा हे सगळे. चलो धन्यवाद.
दादा दादा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आपण प्रत्येक सभेमध्ये सांगतात की ओबीसी आणि मराठा बांधव हे आज गाव खेड्यामध्ये सुद्धा एकत्र असतात, मात्र त्यांच्यामध्ये आता संघर्ष पेटवण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय तुम्हाला?
सगळं सरकार म्हणते आम्ही तुम्हाला सगळं देतोय.
हो, पण राणेसाहेब ठुलेत हे, सॉरी आपले ते छगन भुजबळ ठुलेत त्यासाठी ते तेवढ्याच कामासाठी देऊ भांडणं लाव, पण आम्ही होच देत नाही. तुम्हाला माहिती आहे आंतरवालीच्या पुढं आंदोलन बसवलं देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून, फडणवीसनी या यांनी त्या भुजबळने. बघा आता आमच्या त्याचं नावसुद्धा ध्यानात राहणार, इतकं चिल्लर झालं ते आता. त्यांनी बसवलं, त्याला त्याच दिवशी दंगल करायची होती, आम्ही नाही होऊ दिली. परत आंतरवालीत मिरवणूक आणली त्यांनी, आंतरवालीत. महाराष्ट्र काय तुला तिकडे जागात नाही का कुठं, तरी आम्ही होऊ दिलं नाही. यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं, तिथं रॅली काढली भांडणं करायसाठी. यांची रॅली किती वाजता आली? पहाटे 4 वाजता. यांचे लोक आमच्या गावात, त्या जुन्या गावात किती वाजता आले मातोरीत? रात्री 7 वाजता. इतक्या लवकर कशामुळे आले तुम्ही? आणि तिथं येऊन दगडफेक करायची काय गरज? तिथले हॉटेल फोडायची काय गरज? त्या घरावर दगड हाणायची काय गरज? यांना काय गरज होती? त्या हॉटेलमधले गोरगरिबाचे 200, 400, 500 रुपये असतात, हे घेऊन जायची काय गरज? त्यांच्यावर खरे 395चे दरोडेचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते त्या PSIनं. त्या PSI मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला, मुद्दाम गेला नाही तिथं, फार मराठ्याला मारलं पाहिजे म्हणून लवकर. म्हणजे किती दबाव पोलिसांवरती, आणि पोलिसांना दबाव असरायची काय गरज आहे? जिथं अन्याय होतं तिथं दिवस बदलत असते. त्या टायमाला आम्ही त्या PSIकडे बघितल्यावर मग जमन का त्याला? एवढं गाव आमचं अडचणीत आलं तरी ते धावून जात नाही, इतके लोक ते दगडफेक करायला लागले आणि केसेस आमच्याच लोकांवर केले. वारे PSI वारे गृहमंत्री, हे यांना ह्या दंगली करायच्यात आणि मला त्या होऊ द्यायच्या, म्हणून ही शांतता राहिली.
मराठा समाजाचा एक प्रश्न आहे दादा की उपोषणानंतर सरकारचं शिष्टमंडळ येतं, उपोषण सोडलं जातं, परत आपण दौरे करतात. आपला जो संघर्ष आहे, दौरे आहे, उपोषण आहे, हे किती काळपर्यंत चालणार? म्हणजे रिझल्ट कधी मिळणार? फक्त पेपरच चालू याचे.
आता हे बघा, शेवटी माझा तर नाविलाज आहे, मी एक समाजाचं लेकरू म्हणून प्रामाणिक लढतोय, द्यायचं माझ्या हातात नाही आहे, लढणं माझ्या हातात आहे, ते मी काम प्रामाणिक करतोय. शेवटी काय असतं, एखादी लढाई लढताना लढायच्या अगोदर कोणालाच माहीत नसतं की ही लढाई मी जिंकणार आहे. त्याला कमीत कमी मैदानात तलवार घेऊन उतरावं तर लागल, दोन्हीपैकी एक काहीतरी होईल ना. पण का प्रयत्न हरायचे? तसं 12 महिने झाले मी आणि माझा समाज लढतोय. यश देणं हे सरकारच्या हातात आहे. मुद्दाम जाती मराठ्यांचा द्वेष करणं हे सरकारचं काम आहे. आता ते करायला लागले आणि ते माझ्या मराठ्याला दिसलं की या सरकारला मराठ्यांचा द्वेष आहे प्रचंड, तरीही मी लढतोय. माझं काम मी करतोय, माझा समाज मोठा करायचं काम मी करतोय आणि ते मी करत राहणार आहे कायमस्वरूपी. नाही दिलं तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन देणारे बांधणारे आहेत, यांना घरी बसवणार म्हणजे बसवणार, सोडत नाहीत मराठी ह्यावेळेस यांना.
पवार साहेब म्हणतात, शरद पवार साहेब म्हणताय की 50% पेक्षा आरक्षण वाढवणं हे केंद्र सरकारच्या हातात आहे, केंद्र सरकारने यात मध्यस्थी केली पाहिजे.
अभिनयाच्या.
आता केंद्राकडे टाकायचं का नेऊन आम्हाला, म्हणजे आणखीन 10-5 वर्ष आमच्या असेच काडी लावून टाकायची आमची पुरी. आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत, ओबीसी आरक्षण आम्ही मागतोय आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा राज्यातही केंद्रात नाही आहे. 10% ते 50% वर जे 10% आरक्षण दिले ते केंद्राचा विषय.
कारण त्याची मर्यादा वाढवणं, कुटाणे करणं. इथं आम्ही पहिलेच ओबीसी देत, कुणबी आणि मराठा एकच आहे. इथं राज्यात विषय आमचा केंद्रात नाही आहे, केंद्राचा आणि आमचा काही संबंध नाही. आमचं आरक्षण इथं आहे ओबीसीत येत आणि कुणी किती विरोध केला तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठ्याला ते देणार. चल धन्यवाद.
मराठ्यांना पूर्वी आरक्षण होतं पाटील, त्यानंतर ह्या आरक्षण काढण्यात आलं. हा सगळा आरक्षणाचा खेळ खंडोबा कुणी केला असं तुम्हाला वाटतं?
सगळ्या समाजालाही माहिती आरक्षणाचा खेळखंडोबा कोणी केला, त्याच्यानंतर कोणी आरक्षणात घातले, 16% आरक्षण कोणी दिलं, का दिलं, 16% तर विषय पुन्हा तो तर आहेच. त्याच्यानंतर 180 ते 150 काहीतरी जातीपूर्वी घातल्या होत्या ओबीसीनं, त्याचा आता 350-400 जाती कुणी घातल्या, ह्या झाल्या कशा? मग त्या जर त्यांच्या पोट जाती होत्या आरक्षणात नसून उपजाती होत्या, तर मराठा आणि कुणबी एक नाही का? मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? नुसता शासनाचा एक ओळीचा GR काढणं आवश्यक आहे, फक्त शासन निर्णय करणं गरजेचं आहे. मराठा आणि कुणबी, कारण 83 क्रमांक कुणबी आहे, कुणबीचा आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे. जसा त्यांची एक जात ओबीसीची घातली होती, त्याच्यानंतर अनेक जाती पोट जाती म्हणून घातल्या, व्यवसाय एक आहे म्हणून आमचा आणि त्यांचा व्यवसाय एकच आहे ना, आमची का पोट जात होत नाही? एकदम सोपं आहे, किचकटात जायची गरज नाही, फक्त राजकीय इच्छाशक्ती लागते, ती यांची नाही आहे. म्हणून आम्ही जर सत्तेत गेलो, सगळ्या जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नासह शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सगळे मार्गी लागतात, फक्त गरिबाच्या पोट्टे तिथं जाणं गरजेचं आहे.